Hi friends, welcome to Goodwills. आजच्या करंट अफेअर आपण बघणार आहे, ज्याच्यामधील पहिला प्रश्न आहे, मनोधैर्य योजना कोणाशी निगडीत आहे? ॲसिड अटॅक बळी महिला, शेतकरी, खेळाडू, असंघटित संघटना. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ॲसिड अटॅक बळी महिला यांच्याशी मनोधैर्य योजना निगडीत आहे. विश्व मराठी साहित्य संमेलन कोणत्या शहरात होणार आहे? पुणे, मुंबई, राजकोट, अहमदाबाद. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2मध्ये विश्व मराठी साहित्य संमेलन होणार आहे. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात खालीलपैकी कोणत्या चित्रपटांची निवड झाली आहे? वल्ली, श्यामची आई, भेरा, वरीलपैकी सर्व. तर योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. एकूण 7 चित्रपटांची निवड या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये झालेली आहे. टी बोर्ड ऑफ इंडियाचे मुख्यालय कुठे आहे? कोलकाता, गुजरात, राजकोट, आसाम. योग्य उत्तर आहे कोलकाता. सावित्रीबाई फुले यांचे जन्मस्थान कोणते? नायगाव, कटगुण, राजपूर, पुणे. योग्य उत्तर आहे नायगाव. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. उमेद. उमेद म्हणजे काय? महाराष्ट्र राज्य ग्रामीण उपजीविका अभियान, महाराष्ट्र राज्य शहरी उपजीविका अभियान, भारत देश उपजीविका अभियान, महाराष्ट्र राज्य उपजीविका अभियान. तर याचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्य ग्रामीण उपजीविका अभियान, उमेद म्हणजेच MSRLM. Eastern Rajasthan कालवा प्रकल्प कोणत्या दोन राज्यात झाला? मध्य प्रदेश व राजस्थान, बिहार व राजस्थान, उत्तर प्रदेश व राजस्थान, कर्नाटक व राजस्थान. याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश व राजस्थान. या वर्षातील पॅरा वुमन आर्चर म्हणून कोणास मान मिळाला आहे? शीतल देवी, सानिया मिर्झा, दीपिका कुमारी, श्यामकांत देवरे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शीतल देवी. नुकत्याच प्रकाशित झालेले दोन पुस्तकांवरती प्रश्न आहे. प्रशासकीय योगायोग हे पुस्तक कोणाचे आहे? शेखर गायकवाड, पृथ्वीराज चव्हाण, राजीव नंदकर, प्रिया रेड्डी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शेखर गायकवाड. सुप्रशासन संधी आणि आव्हाने हे पुस्तक कोणी लिहिले आहे? राजीव नंदकर, शेखर गायकवाड, गिरिजा ओक, मिलिंद आपटे. योग्य उत्तर आहे राजीव नंदकर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. जर या करंट अफेअरच्या लेक्चरची जी PDF आहे ती तुम्हाला या टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल. जर तुम्हाला आमचे लेक्चर्स आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.